यवतमाळ जिल्ह्यातील उमेदवारी अहवाल पक्षश्रेष्ठींकडे, आनंदराज आंबेडकर यांच्याशी जिल्हा कमिटीची चर्चा. राज्य सरकारकडून विविध प्रकल्प तथा संस्थेसाठी राज्य सरकारकडून अनेक कोटीचा निधी मंजूर करून घेतल्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांचा संभाजीनगर येथे नागरी सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात संजीव बोधनकर, डॉक्टर सुशील सूर्यवंशी, विनोद काळे, प्राध्यापक युवराज धसवाडीकर, मिलिंद बनसोडे, माधवदादा जमदाडे, किरण घोंगडे, मुजीब पठाण, काकासाहेब गायकवाड, मिलिंद मोकळे, सचिन निकम तसे अनेक जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी झालेल्या आढावा बैठकीदरम्यान रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय महासचिव संजीव बोधनकर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र नेते प्राध्यापक युवराज धसवाडीकर या तथा महाराष्ट्र नेते माधवदादा जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन युवा सेना यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी तथा सार्वत्रिक निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेतील उमेदवारी अहवाल रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सचिव विनोद काळे यांच्याकडे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर तथा उपस्थित जिल्हा कमिटी पदाधिकाऱ्यांच्या वतीने सादर करण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यातील निवडणुकीसंदर्भात पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अहवाल देण्यात आला असून उर्वरित उमेदवारी अहवाल दुसऱ्या टप्प्यात देण्यात येणार आहे. तसेच शेकडो इच्छुक कार्यकर्त्यांचे उमेदवारीसाठी येणारे अर्ज व युती पक्षाकडून ठराविक वाटा यामुळे कार्यकर्त्यांची ओढावणारी नाराजी थोपविण्याचे मोठे आव्हान उभे ठाकल्याचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांनी बोलताना सांगितले.
प्रचंड उत्साहात असं मला स्वागत केलं, त्याबद्दल मी छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आंबेडकर जनतेचं मनापासून स्वागत करतोय. त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे, आमची युती झाल्यामुळे जो निष्प्रभ झालेला आंबेडकरी समाज होता आणि कार्यकर्ता होता, तो अत्यंत आज आपण पाहतो उत्साहात आहे. त्याला कुठे सत्तेमध्ये जाण्याची आशा वाटते आणि हे आज आमच्या युतीचं एक मोठं यश आहे असं मी समजतो.